पद्मालय जंगल परिसरात अज्ञात महिलेचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे. बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास गुरे चारण्यासाठी गेलेल्या गुराख्यांना हा भयानक प्रकार दिसून आला आणि क्षणात परिसरात भीतीचे वातावरण पसरले. मृतदेह कमरेपासून चेहऱ्यापर्यंत पूर्णतः जळालेला आहे, फक्त पाय शाबूत अवस्थेत आहेत. माहिती मिळताच एरंडोल पोलीस स्टेशनचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक, ठसे पथक आणि मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनच्या सहाय्याने कसून तपास सुरू करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात ज्वलनशील पदार्थाचा वापर करून महिलेला जाळण्यात आल्याचे स्पष्ट संकेत असून हा खून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने करण्यात आल्याचा पोलिसांचा संशय आहे. घटनास्थळी पाहणीसाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते, एरंडोल पोलीस स्टेशनचे निरीक्षक निलेश गायकवाड तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांनी भेट देत तपासाची सूत्रे हाती घेतली आहे. संध्याकाळी 5 वाजेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. अद्याप महिलेची ओळख पटलेली नाही आणि हेच पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरत आहे. या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी विविध पथके रवाना करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पद्मालय जंगलातील या घटनेने संपूर्ण तालुका हादरला आहे. महिला कोण, आरोपी कोण आणि या गुन्ह्यामागचे नेमके कारण काय याचा उलगडा लवकरच होण्याची शक्यता आहे.
तर काय सांगणार, पद्मालयाच्या जंगलामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळलेला जळलेला होता, नेमकी काय घटना आहे?
दुपारी आज रोजी दुपारी माहिती मिळाली, एरंडोल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साधारणपणे पद्मालय जे मंदिर आहे आपलं, त्याच्या बाजूला एक जंगली एरिया आहे. तर एरियाच्या बाजूला त्याच्या झाडांच्या बाजूला एक अर्धवट जळाली महिलेची बॉडी मिळून आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने घटनास्थळी सर्व जे कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडत आहोत.
मृतदेह नेमका अर्धवट अवस्थेत असल्याचं पूर्ण बॉडी सापडली का सर? कशी काय, किती दिवसांपूर्वीची घटना आहे काय?
बॉडी जो अर्धा भाग आहे तो इंटॅक्ट आहे आणि अर्धा भाग जळालेला आहे. तर बॉडी तर पूर्णच आहे, परंतु अर्धा भाग जळालेल्या स्थितीत आणि अर्धा भाग इंटॅक्ट स्वरूपात आहे.
सर, काही प्राथमिक काही कारण समोर
सध्या तरी बॉडी देखील अनआयडेंटिफाईड आहेत, अनोळखी इसमाची आहे आणि त्याच्या अनुषंगाने मग बाकी डिटेल्स अजून प्राप्त नाही.
तर नेमकं घटनेच्या अनुषंगाने काय काय या ठिकाणी पोलिसांकडून कारवाई करण्यात आली?
घटनेच्या अनुषंगाने सर्वप्रथम घटनास्थळ पंचनामा, नंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलं, त्यांच्याकडून तिथे सॅम्पल घेण्यात आले, डॉग स्क्वॉड असेल, फिंगरप्रिंट असेल, यांच्या माध्यमातून जो जे गरजेच्या प्रक्रिया आहेत ते करण्यात येत आहेत आणि बाकीचा तपास आमचे पथके रवाना झाले आहेत.
ओळख पटली का सर महिलेची काही ओळख पटली?
नाही, याच्यामध्ये अजून ओळख पटलेली नाही, त्यासाठी देखील प्रयत्न चालू आहेत.
तर ते मृतदेहाच्या निवस्त्र होते का कसं होतं?
जळालेल्या स्थितीत असल्यामुळे वस्त्र होती किंवा नाही याच्याबाबत आत्ताच भाष्य करता येणार नाही. त्याच्याबद्दल तपासात निष्पन्न होईल.
ओळखी संदर्भातला काही पुरावा?
वगैरे सापडलाय का?
नाही, कुठला अजून पुरावा नाही. फक्त बॉडी जळले, अर्धवट जळालेल्या स्थितीत मिळाली. याच्या व्यतिरिक्त बाकी तिथं काही घटनास्थळावर वेगळा काही पुरावा ओळखी संबंधित मिळून आलेला नाही.